मी ना तुम्ही माझ्या जिंदगी सगळा सत्यानाश केला. ती पोरगी लागली नोकरीला, आता ती माझी बायको असते ना, हा तिला 50,000 रुपये महिना कोर्टामध्ये. तुम्ही सत्यानाश केला. तुम्ही बाप आहे का कोण कसं आहे काही समजत नाही. हा घाल बोटं घाल बोटं, हा हा, घाल बोटं, इकडून बोटं घाल तिकडून बोटं घाल. ते शिवलाले तुम्हाला काही सांगितो, हा ते बाबण्या काही सांगितो. हे तिकडे नोकरीला. हा मी तर बसतो पाटा जमलत, जाय वावरात ये घरी, जाय वावरात घरदारी. हा मला हेच नाही ना, मी मस्त आईस केली असती तिकडे, सिटीत राहिला असतो मस्तपैकी मी. हा मस्तपैकी आईस केली असती तिकडे. हा माझ्या जिंदगीचा सत्यानाश केला. तुम्ही बाप हे का कसं आहे? अरे ए सडे तोंडाच्या, तुला का त्याच पोरीमध्ये काय पडलं रे? हा अरे ती आपल्या जातीची तरी आहे का? हा आणली जा कोणाची आणली तिकडून आणि लागला सांगायला ते शहाणपणा आम्हाला. हा लागली लागू दे नोकरी तिकडे तिला, तुला काय करते जाऊन? हा, आपल्याकडे गंज इस्टेट तिथं. हा मस्त शेतात जायचं, काम करायचं. असं किती पोरी नोकरी लागतात, जाऊ दे तिकडे, कसं नादी लागला तू? हो आपल्याला काही कमी आहे का? मी लय कमवून ठेवले तुझ्यासाठी. हा लय कमवले ना तुझ्या मग अशा नोकरी लय फिरतो मी. हा असं 17 60 नोकरी आले लय. हा नोकरीला बायको पण तुला, तू थांब ना जरासं. अरे नोकरीला पाहतो बायको मी. हा हा ए, मग नाव बदलून तुम्ही नोकरीला बापने पाहिलं पोरगीने पाहिले तर. अरे मारू नका ना. अरे तुम्ही 8 महिने झाले त्या पोरीला चिठ्ठी देऊन, तर आपण एक पोरगी पाहिली नाही तुम्ही. नुसते फोकाने आणता तुम्ही इथं. अरे आपण चिठ्ठी आहे त्या पोरीची मावली, तुम्ही एक पोरगी पाहिली नाही माझ्यासाठी तुम्ही, आणि फोकाने आणून राहिले तुम्ही रिकामी इथं. शिवल्याला सांगू दे बोटं घाल दे, ते बाबण्याला सांगू दे बोटं घालू दे, आणि स्वतः बी काढ्या केल्या. असं का बाप असतो का हो यो? अरे तुम्ही कसं आहे की मायबाप नाही तुम्ही, कसं आहे तुम्ही कसंही? हा पोराला चांगलं पाहत नाही तुम्ही, खराब पाहता खराब. आता लाख रुपये महिना बायको करून, अहो तुमच्याकडे रुपये कमी नाही बायको मला करून देऊ शकत नाही तुम्ही. हा नुसतं फोकाने आणा तुम्ही, गल्ले पारावर बसून नुसतं फोकाने फोकाने आणा तुम्ही. परी लय चांगली होती पण तुम्ही नाही जमू दिला, तिला स्वर चिठ्ठी घ्यावं लावली तुम्ही. हा परी मस्त अभ्यास करून हुशार होती, गुणवान होती. हा तुम्हाला नाही पटली ना ती, म्हणायची दुसऱ्या जातीचे दुसऱ्या जातीचे. अरे काय होतं दुसऱ्या जाती अशी, पण ती गुणवान होती ना, नोकरी लागणार होती, मी तिचे गुण ओळखले होते तेव्हाच, पण तुम्ही नाही ओळखले तिचे गुण. आणि ती आपल्या जातीची नव्हती रे बाई, आपल्या जातीत नव्हती, तो तेच तेच का लावून धरला? अरे तो दुसरी बायको पाहून आपण चांगली. हा मुलगा सगळं आता आता काय तू टेन्शन करू भाण्या, तू पाहिजे तिचं पाहू दे. हा, मी देतो ना दुसरं लग्न करू, तू जर दम धरून असत पाहतो तुला तुझ्यासाठी पोरगी, आम्ही दोघं जण पाहतो पोरगी. हा टेन्शन घेऊच नको, मस्त पोरगी पाहतो, लाख रुपये महिना कमी पोरगी पाहतो आम्ही. हा हा आम्ही मायबाप इथे आले, दुश्मन नाही आले भाण्या. ती दुपटी म्हैस, ती दुपटी म्हैस तुम्हाला समजलं नाही ना? हा ती 50,000 रुपये महिना देते ती महिन्याला दुपटी म्हैस. हा मस्त मी घर दार बांधला असतं, सिटीमध्ये राहिला असतो, त्या जिल्ह्याच्या ठिकाणी कोर्टामध्ये गेली असती ती, मी मस्त घरी आईसमध्ये राहिलो असतो, मस्त गाडी गिडी घेतली असती, मस्त बिन थ्री फोर व्हीलरमध्ये फिरलो असतो मी. हा तुम्हाला चांगलं दिसलं नाही ना तुम्हाला दोघा जणांना? सिटीमध्ये राहायला भेटला असता, मग रोज हॉटेलमध्ये जाऊन जेवला असतो मी, खाल्ला असतो मस्त आईसमध्ये. अरे मला आता वावर जाऊन घरी येणं, हा दुसरं काय माझ्या नशिबामध्ये? तुम्ही मग सगळं खराब करून टाकलं ना, जिंदगी खराब करून टाकलं ना तुम्ही दोघा जणांना तुम्ही. आता एवढं राहिलं, आली का लाईट आणि गेली का लाईट, असंच राहिलं माझ्या जिंदगीमध्ये आता. अरे मला हा काहीच करणे नाही. हा माझी जिंदगी तुम्ही दोघा जणांना खराब करून टाकली सगळी. त्या पोरीला पावती द्यायला लावली आणि झाले मोकळे तुम्ही आता. हा त्यांनाच करून टाकला माझ्या आबाला माझ्या जिंदगीचा. हा आणि तुला समजत नाही, अरे ती पोरगी चावट होती रे, चावट चावट. अरे ती नोकरी लागली काय झालं? हा अरे ती चावट, सगळ्या गावाची चावट होती ना ती पोरगी, तुझ्या संग आली होती पण चावट होती ना ती. टेन्शन घेऊ नको, हा बिलकुल टेन्शन घेऊ नको आता. हा टेन्शन घेऊ नको म्हणता, अरे मग मस्त टन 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 करायला बाबा आता. हा तुम्ही सगळं नुकसान करून टाकलं माझ्या जिंदगीचं. अरे राजा लय बोगस तुम्ही बाबा, तुम्ही लय बोगस आहे रे बाई. हे बाप लेक माय बाप लय बोगस आहे बाबा, लय बोगस आहे तुमचं, मला ऐकायलाच पुरलं नाही ना. हा तुम्ही माझ्या जिंदगीचा सगळा खेळ करून टाकला, मला काहीच ठेवलं नाही जिंदगीमध्ये. मस्त 50,000 महिना कमी बायको मला होती मला. हा अरे जसं दम धरून दिला आता स्वरचिट्टी करून 4 महिने दम धरला असतात, मस्त जमला असता माझ्यावर. अहो मी काय म्हणते, याला भांड्याला पहा बरं तुम्ही पोरगी पहिले. हा लय लय पोरगी पोरगी करू राहिला तो, भांड्याला पहा बरं. हा, पोरगी पाहतो मी आता. भाण्या पागलवाणी करू नको, मी पोरगी पाहतो तुझ्यासाठी, मस्तपैकी पोरगी पाहतो. त्या काय तुला त्या 50,000 महिना आपल्या गंज इस्टेट पडेल आपल्याकडे इथं, आणि मस्त शेतात जायचं घरी यायचं, शेतात जायचं घरी यायचं. हा मस्त लाईट आली की लाईट.
जिंदगी सगळं मस्त फोर व्हीलर घेऊन मी हिंडला असतो. हा, तुम्ही माझ्या जिंदगीचा सत्यानाश करून टाकला. हा, तू मस्त ज्या शेतामध्ये काम करायचं तिच्यापेक्षा 1 लाख रुपये महिना कमवायचा आणि ती फोर व्हीलर घ्यायची, मस्त पैकी हिंडायचं. हा, तिच्यात काय पडलं? आपल्या जातीची नव्हती ती, म्हणून आम्ही नाही म्हणून तुला, म्हणून तिची सोडचिठ्ठी दिली ना आपण. तुमच्या वावरात काय होतं? हा, 4 पोते सोयाबीन होते, 2 क्विंटल कापूस होतो, काय होते ते तुमच्या शेतामध्ये? हा, हा, म्हणता की शेतावर फोर व्हीलर घे, कुठे घेऊन आला शेतात? ते तर सगळं खर्चात जातो तुमच्या, जाता येईल जाता येते सगळं. भाड्या तू टेन्शन घेऊ नको, पागलवाणी करतो काय करू पोरगं, भाड्यात लय घेऊन राहिला टेन्शन. काय टेन्शन घेऊन राहिला? मग डोक्याचं टेन्शन करू राहिलं तुमच्यावर दोघा जणांवर. हा, मी काय करू तुम्हाला सांगा बरं, काय करू? अरे तुम्ही माझं सगळं सत्यानाश करून टाकला ना, सत्यानाश. शिवल्याचं भाण्याचं मला ऐकायला पुरलं नाही ना. हा, माझ्या पायावर मी गोटा मारून घेतला ना, दगड मारून घेतला ना माझ्या पायावर मी. अरे त्या शिवल्याचं भाण्याचं ऐकलं तर हा गोटा झाला. आणि कळ काढली असती तर आज मी नोकरीला बायको असती, मस्त ऐशमध्ये हिंडला असतो मी. माझ्याकडे पाहायचं काम नसतं पडलं, मस्त पैकी फोर व्हीलरमध्ये हिंडला असतो मी. मग झिरा आता झिरा मस्त झिरा करा रोज माझ्या झिऱ्यात पाणी येत होतं ना. हा, मस्त माझी जिंदगी आयुष्यमध्ये गेली असती ना. तुमचं खुशखबरी आहे ना, अरे पोरगी कोर्टात लागली नोकरीला.
वाचला ना मी. आता मी तुमच्याच घराकडे निघलो होतो, अभिनंदन करावं म्हणलं पोरीचं. गावातली पहिली पोरगी लागली नोकरीला, मग म्हणलं तिचं अभिनंदन करावं चांगलं. हां, तुमच्याच घराकडे निघलो तुम्ही आता. ते चांगली हुशार आहे, तिनं आपल्या गावाचं नाव उज्ज्वल केलं, उज्ज्वल केलं, मोठं नाव केलं आपल्या गावाचं पोरीनं. बाबा जिद्दी मेहनती चिकट आहे, बिलकुल बिलकुल अभ्यासू आहे. हां, हुशार पोरगी, हुशार करून दाखवायची. त्या पोरीमध्ये धमक आहे. हा किती मानसिक झटका बसला होता. प्रेमात पोरगी अपयश झाली, पण तिनं अभ्यास सोडला नाही. हां, नोकरी लागली, जिद्दीनं नोकरी लागली पोरगी. पुस्तकात पोरगी अपयश झाली नाही, पुस्तकात अभ्यास केला तिनं आणि लागली कोर्टात नोकरीला ती. जे ध्येय होतं तिनं ते पार केलं. पाहिजे होतं ते मिळवलं पोरीनं. मानावं लागन पोरीच्या जिद्दीला, मानावं लागन.
लक्ष तुझा तो सोडे टोटाचा भाण्या लागला त्याच्या पोरीच्या पाठीमागं. नोकरी लागली पोरगी तर चालवा चालवा असं म्हणून लागा पूर्ण प्रेमात गुंतवायचा पोरीला. लो पोरे बरोबर हो, त्याच्या ध्यान ठेवावं लागेल आपल्याला आता. हा, पोरीच्या पाठीमागं राहीन देऊ रिकामं काम करीन तू एखाद्या वेळेस. त्याच्या बच्च्याला धारी बी होते आता. ती पोरगी आपल्याला होत बी नाही आता. हा, ते होत पण नाही आता. सगळे टोळ्याच्या घराकडे येत होतो. हा, पोरावर तर पुरं मस्त सट केले ती. आराम कर पोरगा, पोरगी अभ्यास करे तर तो तिच्या शक करे, याला बोलती त्याला बोलती, इकडे बसती, असा पोरगी शक करे ते पोरीवर. पोरगी नोकरी लागली मस्त, एखादा पोरगा पाहा आणि तिचं लग्न उरकून टाका आता. हा शांताराम, हे पोरगी कसं नोकरी जाते ना, मग एखादा पोरगा भेटतो तिला आता, तिच्या लेवलचा पाहायचं मग द्यायचं उरकून टाकायचं लग्न.
तर मग आता तू आता पोरीचं लग्न करून टाक. कद लग्न वागू तू पोरी तू आता. हां, कर कर लग्न. आता लागली ती नोकरी, तिचं ध्येय पूर्ण झालं. आता लग्न एखादा मुलगा पाहायचं तिच्या लेवलचं, लग्न करून टाका तिच्या पोरीचं आता. हं, चांगला पोरगा पहा आणि टाका त्या पोरीचं लग्न करून आता.
पोरीचं मला काही वजन नाही करा. हा, मला काही फरक पडत नाही, आपल्या भक्कम इस्टेट आहे, खाऊ खाऊ राहू राही राहू राहिली. पण आता ती पोरगी नाही म्हणते लग्न करायचं. आता ती म्हणते मला ध्येय वेगळं आहे, मला MPSC UPSC परीक्षा द्यायची म्हणते, मला आता पुन्हा अभ्यास करायचा. आता ती एक पायरी चढली म्हणते, मला MPSCचा अभ्यास करायचा म्हणते पोरगी. आता आता ती लग्न करायचं नाही म्हणते. हा, मला म्हणते ती आता मला कलेक्टर होणं मस्त UPSC MPSC परीक्षा देते, कलेक्टर होते म्हणते मी आता. हा, अभ्यास चांगला आणखी अभ्यास करते, कलेक्टर होते म्हणते. झाल्याशिवाय आता लग्न करीत नाही म्हणते. हा, आता मला पहिला झटका बसेल, आता मला मस्त कलेक्टर हो नाही तर मस्त एक नंबरची पोस्ट काढायची आणि मग लग्न करायचं. हो, असं म्हणते पोरगी.
ती म्हणते आता मला लग्नात काही इंटरेस्ट राहिला नाही, काही नाही, मला आता कलेक्टर व्हायचं आणि मग लग्न करायचं, चांगलं झाल्यावर लग्न करायचं असं म्हणते पोरी. अरे मागे पुढे पाहू नको, हे जमाना खराब आहे आता. सध्याची पोरगी तू वागू राहिला. हा हा ते सध्या सध्या आहे ना तो लवकर लग्न करून टाकलं मग लग्न आता टाक करून लग्न. तेरा भाऊ तुम्हाला वजन होत असं दुसऱ्याचं असं कोणाचं असं तुम्हाला काही वजन होत नाही पोरीचं, काही नाही. हा आपण तिला मस्त शिकू देणार चांगलं तिला, आपल्या गण इस्टेट पडलेली आपल्याकडे, लावू तिला पोरीसाठी. आज समजायचं आपलीच पोरगी येते. हो पोरगी नोकरी लागली ना तिच्या विरोधात नाही जातात तुम्हाला आता. हा जातात नाही. मोठा झटका बसेल त्या भाण्याने तिला धक्का दिला ना, धोका दिला ना त्या भाण्याला. हा सोडचिट्टी दिली त्या भाण्याला, भाण्याला सोडचिट्टी दिली तिला.
पोरगी शिकली म्हणजे मोठी होती. हा लग्न नोकरी लागून लग्न करून टाकायचं लगेच. हा पोरगी शिकते, शिकू द्या ना मग, तिच्या हाय उमेद आहे तिच्या, तर शिकू द्या ना तिला. हा हो द्या ना तिला कलेक्टर व्हायचं, आपल्या गावातलं पहिला कलेक्टर होईल ना गावामधली, गावाचं नाव रोशन करीन ती, गावाचं रोशन. प्रत्येकाचं ध्येय वेगळं असतं. हा प्रत्येक ध्येय वेगळं असतं का नाही? तडमसारखं बोलू काय माणसं राव तुम्ही.
हा आराम कर सारखं नाही बाबा, पण जमाना खराब आहे ना आता. कोर्टातलं बघू एखादं कोर्टाला नोकरी पकडीन ती. हा आपल्याला नाही माहित झालं घरी मग काय करतं लागलं ना रे. हा हा काय आता एका टाक नोकरी लागली तिला, टाक तिचं लग्न, तिला बापानं वागलं पोरीला त्या, पण तू वागू राहिला तो साध्या मूर्ख, त्याला पोरीचे गुण ओळखले नाही ना. हा पोरगी नोकरी लागली ना, लागे हुशार होती पोरगी, ते साध्या मूर्ख आहे. ती एवढी हुशार आहे की तुम्हाला काय सांगा, रात्रंदिवस अभ्यास करते पोरगी. हा पुस्तक तिच्या हाताच्या बाहेरच पडत नाही ना, एवढा अभ्यास करते पोरगी. ती पोरगी नसती बाबा भेटत नसते अशी अभ्यास करणारी, एवढा अभ्यास करणारी. हो लयच अभ्यास करते पोरगी, लय लय लय. चुकी झाली पोरीकडून, डबल डबल काही चुकी होईल, पण कसं आकल्याचे तारे तोडू नाही. काय नाही बाबा, तुम्हाला जगात तरी सांगू राहिलो आम्ही. हा का आपण काय सांगणार, घरचं काय सांगू राहिलो मी. हा ते असं तर त्यांना तुम्ही माझ्या पोराला करतो मी. हा माझ्या पोराला ते पोरगी लपडे करे, हा लपडे करे, तर माझ्या पोराला करून टाकतो. हा आपला का पोरगा तिला मारतील मारतील करून टाकू ना, काय अडचणी करून टाकू मग. हा असं तुमची इच्छा तर करून टाकू आपल्या मारतीला.
ही शाळा आहे का तो, ही शाळा आहे का? हा नोकरी लागली नसती पोरगी तो केली असती का? हा केली असती का? हा उभं नसतं गेलं तो पोरगी लपडे कोर आहे. हा काय तिचा पगार दिसू राहिला. हा पगार पगार मी तर बजेट लगेच जागच्या जागीच. हा
पोरगी जोपर्यंत म्हणणार नाही तोपर्यंत मी पोरीचं लग्न करणार नाही. तिला IPS बनत तुझ्यासारख्या पोराला देणारच नाही पोरीला मी कधीच. हा पोरगी माही येते, मी पोरी माही नसते पण माझी पोरीसारखी येते, त्या पोराला पोरगी देणारच नाही. हा
चला बरं आपण मस्त ग्रामपंचायतमध्ये तिचं स्वागत करू पोरीचं, हार पुष्प देऊन. चला चला बरं.
त्याला मी एका जागेत लावून दिला. हा हा आपल्या पोराला नोकरीला पोरगी आहे ना, आता कोण लागणार नाही पाठीमागे तिच्या तरी करणार नाही म्हणून म्हणतो मी, गावातल्या गावात निपटून टाकू. करेन करा, हा, करेन, हा, हा, करेन ना बरं करतो ना. काय म्हणजे तुम्ही तिला पगार दिले द्या, त्याला करू. हा त्याला करू. माझं कोण नाही, तू तिला काही कोण नाही. हा द्या करून जाऊ दे. हे माझ्या पोरासाठी करावं लागेल हो नोकरी ना, दुपटी म्हैस दुपटी म्हैस 50,000 महिना कमी होती ना, त्यांना करा जमावाच लागून जायला पुढे. हो जाऊन भेटावं लागेल. हा मस्त जमून घेते शांताबाईला, ते कानात टाकतो बरोबर, ते जमते खटका जमते. हा शांताबाई
गावातले पोरं जमा करतो, स्वागत करतो चांगलं पोरीचं आता. हा जमके ना काय म्हणता, तिचं स्वागत करतो, बँड गिंड आणतो, स्वागत करतो करायचं, पण तिनं नाही सांगितलं ना आपल्याला आता पण स्वागताचं. हा पोरीचं ऐकावं लागेल ना. ती काय म्हणेन, मी काकाला नाही म्हणलं पण काकानं ऐकलं नाही स्वागताचं. हा मी नाही म्हणते ना खर्च करायला, पण काका ऐकत नाही. हो तर मग काय येते तर
नाही म्हणे ना, तिला असं वाटतं आपण काकाच्या घरी राहिलो, आपले मायबाप आपल्याला वागवत नाही, तर मग ती नाहीच म्हणणार आहे ना.
कशाला वजन बाबा, 5-5 हजार रुपये का का खर्च करते, त्याच्यामुळे ती नाही म्हणते पोरगी. पैसे विचार करू राहिली पोरगी म्हणून नाही म्हणते. पण आपल्याला करणं आहे ना चांगलं जमकेनं करणं आहे ना आपलं स्वागत तिच्यावाला. हा.
असं म्हणणं होतं, पोरगी नाही म्हणते ना, जाऊ द्या मग, नाही म्हणते तर पण आपल्याला तिचं ऐकणं होतं ना, असं म्हणणं होतं माझ्यावर.
आपल्या गावात कोणती पोरगी लागली का, नोकरी लागली का? हा, हे पहिली पोरगी लागली ना आपल्या गावामध्ये नोकरीला की पोरीला मोटिवेशन भेटतं. हां, मग सगळ्या पोरी अभ्यास करायला लागतात. मग असं वाटतं की सगळ्या पोरी अभ्यास नोकरी लागतात. हां, मोटिवेशन भेटतं. मोटिवेशन ते कसं असतं? हां, मोटिवेशन भेटलं मग सगळ्या पोरी अभ्यासाला लागतात ना. हां, आपण सगळ्या इथं चांगलं केलं, स्वागत केलं, सगळ्या पोरी आदर्श होईल ना, आदर्श. मग ते चुलन मूड राहणार नाही ना, आदर्श होते ना सगळ्या पोरी. सगळ्या पोरीला असं वाटतं ना, ही पोरगी नोकरी लागली, आपल्याला अभ्यास करायला पुरतो. आता अभ्यास करताना मग पोरी त्याला मोटिवेशन भेटतं ना सगळ्या पोरीला. मग सगळ्या पाय बरं मग करलं चुलन म्हणून करते चलन पडन, मग ते सगळ्या पोरी अभ्यास करताना चांगला आणि नोकरी लागत्यान. हां, असं मला वाटतं. चुलन मुलं ते चालन आज लोक. हां हां, मग मोटिवेशन भेटतं ना पोरीला, अभ्यास करताना, अभ्यास करताना पोरी मग की पोरं पैदा करा, हा, त्याला शाळेत नेऊन घाला, कॉलेजमध्ये नेऊन घाला, या अमुक करा, ढमुक करा, याच्यात त्याची जिंदगी जाते सगळी. असं काहीतरी पोरीला मोटिवेशन भेटतं, हां, सन्मान भेटतो, स्वागत झालं बाबा, आपण अभ्यास करा, नोकरी लागा, असं होतं ना ते.
म्हणता ते बी बरोबर आहे. पोरी पण आता कदलत चुलन मुलत करत असत्या, हं, त्याला बी अभ्यास करायला मोटिवेशन भेटतं. तुमचं ते बरोबर आहे म्हणणं, पण आता कसं ती पोरगी नाही म्हणते ना. हां, मग सगळ्या पोरी म्हणते ना, आपल्याला आता अभ्यास करायला नोकरी लागायचं, मग आपली अशी मिरवणूक निघते ना, असं होईल ना ते. हां, बरोबर आहे तुमच्यावाला पण. जाऊ द्या, करा मग आता तयारी.
तर आता पोराला सांगतो बाबण्या गिबण्याला आणि बँड आणि ते सांगायला लावतो, गुलाल गिलाल आणायला लावतो मस्तपैकी आणि आणू तिची मिरवणूक काढू चांगली आपण आता.
काही विचार करायला पुरत नाही राणीचा. हां, आता तुम्ही करा सरबती चांगली, आता मस्त स्वागत करू तिच्यावर. हां, तुम्ही आता सांगा, बँड गिंड सांगा, ती गाडी गिडी सांगा, हां, सगळं सांगा तुम्ही आता.
अरे मी सगळं सांगतो ना, गाडी गिडी सांगतो, बँड सांगतो, सगळं सांगतो ना, तो नको चिंता करू त्याच्यावली.
जे करा ते करू आपण आता.
म्हणून म्हणलं पोरं पोरी आदर्श घेते ना पोरीचा. हां, पोरीचा आदर्श घेते ना पोरं पोरी, पोरं पोरी आदर्श घेऊन ते अभ्यास करते ना. हां, मग ते बी अभ्यास करते, चांगलं मोटिवेशन भेटतं त्याला, आदर्श घेते ना आपल्या पोरीचा ते मग नोकरी भेटून अभ्यास केला तर असं त्याला मोटिवेशन भेटतं सगळ्याला. हां, मी बरोबर बोलतो ना, करू द्या, करताय आता सांगतो पोरं गेलं मी त्याला बँड मस्त सांगितलेलं आहे, गाडी गिडी सांगतो मोठी चांगली चलन बनवून ते कटलं का आता त्याने चुलन म्हणून राहायचं सांगा ना तू आता. हां, अभ्यास करतील, नोकरी लागते, पगार भेटते त्याला, मस्त आदर्श घेते ना ते आता. पहिलं कवर तेव्हा नवऱ्याचा मार खाला होता पट्ट्यानं. हां हां, दोन पैसे कमवले का नवरा ऑटोमॅटिक दबते, भांडे घासते चांगले. हा, तुला सांगतो. हा, ते नोकरी लागले पोरं भांडे घासते मग, हा, अशी पद्धत व्हायची तयार आता हो राहिली ना. मिरवणूक करा, सरबत करतो याला चांगलं.
तुम्ही म्हणता तेच बरोबर आहे आता. हां, तुम्ही करा आता सरबतच करा मग आता.
हा, काका काका, तो साडेटोण्या मला भेटला होता ना, आता मला बोलून राहिला ना तो. कोण कोण त्रास देतो तुला सांग बरं, त्याच्या हात हातपाय सायचे कोणी तो भामत्या थोडं तो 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 भाण्या साडे तोंडाचा तो मला रस्त्यात भेटला ना, I love you म्हणायला लागला मला तो. हां, आता I love you म्हणला मला, काय सगळं हे करायचं, लग्न करायचं असं म्हणून राहिला ना तो.
कोणी मी तू माझ्यासोबत आणि मी जीव देऊन टाकेन. हां
भाण्या मला भेटला होता तर मला जीव देईन म्हणून तो आता मी एटच घेतो म्हणे, असं मला धमकी देऊन गेला ना काका तो. भाण्याकडे मी पाहतो आता, त्याला सांगतो माझ्या तशी तो रस्त्यात भेटते हातपाय तोडून टाकतो भाण्याचे, मात्र स्वतःचे पोरीला त्रास देतो माझ्यावाल्या. काका मला रस्त्यात भेटला तो, I love you म्हणू लागला माझ्या तुला लग्न लग्न कर म्हणून राहिला तो आता आणखी. हां, राणी चुकलो मी, राणी चुकलो मी.
अरे तू अरे पोरगी सोडू नको. तो शांतारामचं ऐकायचं असतं तो. हा ते बबण्याचं ऐकत बसला तो भुयामड्या घे ना दाबून. हा अरे ती 50,000 रुपये महिना कमी दे ना, दुपटी म्हैस आहे दुपटी म्हैस. हा मस्त आईस केली असते तो. सोडत बस जा तू घरी. हा वावरात जा जा घरी या जा, वावरात जा घरी जा, बैस तू इथं. हा ह्या.
काय करू गड्या, आली बघायची हो जाय साजर. अरे मग खानदान चांगली नाही ना. अरे माझ्या बुढ्यानं गमिवलं ना सगळं. हा, हातची गेली ना पोरगी माझ्या. हा 2-3 महिने दम खाल्ला असता तर मस्त नोकरी आली पोरगी होती ना. हा, नोकरी लागली ना तिला. माझा बाप बोगस आहे ना. हा मग त्या म्हणून तर माझ्या संसाराचा सत्यानाश झाला. हा बोगस आहे ना बोगस. हो माझी सुखात जिंदगी असती काय करतो. अरे माझा बाप बोगस आहे, माय बाप बोगस आहे ना. हा त्यानं नाही टिकू दिली ना पोरगी, म्हणते का अशी न तशी. हा 50,000 रुपये महिना कमवून राहिली ना ती आता. दुपटी म्हैस होती दुपटी म्हैस. अरे मग नशीब फुट करे बाबा. काय सांगू तुला आता कथा मायावाली. काय खरं मग घरी जाईन वावरात ये. काय आहे त्या वावरामध्ये 2 क्विंटल सोयाबीन होती आणि 2 क्विंटल कापूस होतो. हा, काय खरं नुसतं बारे धरान दारे धरान लाईटी या हे करा न ते करा. काय खरं आहे मला सांगणार बाबा आता. मस्त भाऊ, 50,000 महिना असतं मस्त खाल्ला असता आईसमध्ये मी. हा माया पण मग बुड्ढं बोगस आहे ना, बुड्ढन बुड्ढी बोगस आहे ना, ते ना नाही यायला चांगलं दिसलं मायावाला. मग आता मग हालच आहे चांगले. हा अरे ती 50,000 महिना कमवू राहिली ना, कोर्टात नोकरी लागली ना ती. तिला कमी असतं मस्त मी घरी आईस के साथ खाल्ला असतं ना, मस्त टीव्ही पाहत बसलो असतो मी घरी आणि मस्त ती कोर्टात गेली असती. हा मग आईस झाली असती आईस. कशाचं काय सगळं हुकलं ते आता. मस्त साड्या पडला असता पलंगावर. हा
बसला इथं धरणं तिला, करणं शाळा तिच्या बरोबर. अरे पटवू ना तिला पुन्हा पटव. विठ्ठल ना म्हणजे एकदा जमे बजेट चांगलं. हा सांग जाय तू. हा बजो जमे बजेट मस्तपैकी फोस लाव ना तिला. जमे चांगलं जमेव ना मस्त जाऊन तिच्या मागं मागं हिंडायचं. हा हा तिला फोस लावायची चांगली, गोड गोड बोलायचं तिच्यासोबत. यायला बी करायचं मस्त दणका सुरू करायचा, त्यात देऊन टाकायचं दणका. हा
हा ते सगळं करून झालं ना रे मायावाला. अरे ती हात बी लावू नाही राहिली, मला बोलून बी नाही राहिली ती आता. आता काय करू, कसं तिला I love म्हणू. हे कसं करा कसं करा, मस्त बजेट जमेल होतं ना, पण महा बुडा बोगस आहे ना बोगस, मला साधं बोलायला चान्स देऊन नाही राहिली. आता काय करू सांग बरं मी, आता काय सांगा ना, आता काय करू. तीच तर काय नाही, पण कशी कशी मला शादी देईन ती आता. हा कशा कशा बी शादी ती ना.
गड्या तो तिला मारझोड करेले आणि सोडचिठ्ठीची पावती घेतली. मग आता जमणार नाही बजेट तू पण जमे पण बजेट. हो पहिले चुकीचं काम केलं ना. हं, आता कसं जमन सांग बरं. हं, सांग ना आता कसं जमन ते पहिल्यासारखं कसं जमन सांग ना, कसं जमन पहिल्यासारखं. हं, जमे तो हा चुकीचं केलं ते सोबत पाहिले. अरे चुकीचं केलं ना. हां चुकीचं केलं ती काय सोडून जाते तुला. हां
आता ती मला बोलत बी नाही काहीच नाही रे बाबा. काय करू आता, असं डोकं खराब होतं माझ्या बाबावर की काही बिन. हा अरे असं ठणठण ठणठण करतं मग डोकं, याला काय करावं म्हणून.
धीरे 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 लईन जमावं. हा लागते लई.
गलत तर सगळं झालं, सगळं वाटोळ झालं माझ्यावाला. माझ्या आबानं सगळं मग वाटोळ केलं ना रे, वाटोळ केलं ना. हा गलतच झालं सगळं. चालत होतं पाहिजे. हा तर आता चुकी झाली माझ्याकडून, घोडचूक झाली बाबा, ही घोडचूक झाली ना. आता कसंच करा काही समजत नाही आता. हो सुखात असतो मी, हा सुखात असतो ना बाबा, सुखात असतो.
करण लाव तू, I love you I love you म्हणायचं आणि फिरकायचं तिकडून. हा, असं फिरकायचं आणि I love you I love म्हणायचं. लाव कसं तर करण लाव ना तू आता. आली गेली आली गेली म्हणायचं, हां हां, I love you म्हणायचं, मग पाठवायची. अरे जमलं तर जमलं, हां एरी तर फाटलं तेरी फाटलं, पण आता शेवटचा चान्स मारून पाय. काय नाही बाबू, तुला सांगतो हो, एवढा चान्स मारून घेतो आता.
मी करणार, ट्राय करणारच आहे मी, सोडणार थोडीच आहे. पण आता कसं तरी बजेट जमावंच लागणार आहे ना. हां, जमावंच लागेल ना बजेट, तेव्हा तर चांगलं राहील, जिंदगी आयुषमध्ये राहील. हां, नाहीतर मग जावं लागेल इकडे शेतामध्ये. हां, जावंच लागेल ना. हा, कशी कशी काही करून तिला पटवू नाही बाबा. हो, जिंदगी आयुषमध्ये जाईन मायावाली. 50,000 रुपये महिना आहे तिला आता. हां, पटवून नाही जन्माला तिला आता. हो हो, ते एक्स प्रेम आहे ना कसं. हां, पाठवाच लागेल मला ते आता. हां, कसं तरी बजेट जमवतोच मी आता मस्त. संध्याकाळ टायमाला आली ती ऑफिसमधून, I love you I love म्हणतो पाठीमागून, जमवतोच बजेट. हा, पगार आहे तिला दुपटी म्हैशी दुपटी, 50,000 रुपये पगार आहे तिला. तिला आता पकडतो आता, जमतच नाही आता. हो, 50,000 पगार दिला, पकडतो तिला आता. संध्याकाळी येताना पकडतो तिला.
हे बिंदास ट्राय करतो, काय करत नाही ती. ट्राय करतो, ट्राय करायचं काम असतं आपल्याला, तर जमलं तर जमलं. हां पाहू, प्रयत्न करायला काम आहे, प्रयत्न करणं आपलं काम आहे. तर धोपरीलं तिला, आता तिला नोकरी लागली. हां जाऊ दे ना, होत असलं तर करणं, ट्राय करणं, ट्राय करणं आपलं काम आहे. हां कर कर कर, ट्राय कर. हां, मस्त I love you म्हणायचं. हां जमलं तर जमलं. तर महिन्याभर इकडून जाताना भेटायचं, तिकडून जाताना भेटायचं, I love you म्हणायचं, जमलं तर जमलं. हां पण तिच्या मागं फिरावं लागेल तुला. हा ते जमन. हा येते ती, ती चटक लागेल, येते तुझ्या पाठीमागे ती.
हे पहिले मी माझ्या बुढ्याचं बुढीचं आणि त्या शिवल्याचं आणि बाबल्याचं ऐकलं असतं ना, माझ्यासारखा राजा माणूस होता रे कोणी, राजा माणूस होता. 50,000 रुपये महिन्याला खर्च. हां खरं, हां मस्त खर्च करायचे 50,000 रुपये. मस्त दुपटी म्हैस होती ना अरे राजा, दुपटी म्हैस होती ना ती. लय सुखात असतो देवा, लय सुखात असतो ना. अरे मग पाय दाबायला एखादी बाई असते तिथं. हा पाय दाबायला पगार म्हणलं काय विषय आहे का मला सांग ना. हां पगार म्हणलं काय विषय आहे का? सगळं गणित हुकलं मग माझ्या आबाना आणि त्या बाबण्यानं आणि सगळं गणित हुकून टाकलं माझ्यावाला. हा सगळं गणित हुकलं ना. अरे काहीच करणे राहिलं ना. हा जमावाच लागणार आहे ते आता, आराम आरामात जमतोच मी ते आता.
ट्राय करणं सुरू कर आता. हां महिना 2 महिने जाते, पण ट्राय केला ना तर, प्रयत्न केला तर तुला जमून एका दिवस. अरे तो ढोपटे पहिले ती चालतं, ढोपटे ती मस्त I love you म्हणायचं झालं. जा तिच्या मुकाट्याने तिच्या पाठीमागं राह आता. हा इकडे तिकडे फिरू नको, तिच्या रस्त्यात चाललं तिला I love you म्हणायचं.
थांबण्यात माझ्याने बाबा, त्याच्या मागे फिरायला पुरते बाबा. जमलं तर जमलं. हा कसं ते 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 जमावंच लागेल ना आपलं आता. कसं आहे, दुपटी म्हशी ती, दुपट्या म्हशी संग राहावंच लागेल ना. हा कसं मग म्हणतोच मी जाताना तिला I love you आता. हो हा प्रयत्न करणं आपलं काय बाबा. चाल बाई, येतो मग मी आता. हो येतो आता, निघतो. ती निघली असेल घरी करून आणि निघतो.
जाय जाय तू आता लवकर निघ बरं इथून. हां रस्त्याने गेलं तिला I love you म्हणा आता. हा कर ट्राय कर, कर शेवटचा ट्राय कर आता.
बाबा आता जातो.
हा तू भेट त्या परीला मस्त, तुला आता पाय कशी मारते सँडल ती आता. हा तू फक्त भेट. हां हां मार खाल्ला समजून घ्यायचा तो आता सँडलचा त्या परीच्या हातचा तो आता. हा हां 100% मार खातो ना तो. I love you म्हणला ती चप्पल आलीच परीकडून. हा हां जाय तो. हां कसं आता कसं.
हो, ह्यो सगळे तोंडाचं इकडे जोर आलं का माझ्याकडे? हा, इकडे जोर आला बाबा येतो. हा, तसा दाखवा लागतो झपका दर्शक आता त्या कुरापत्या करतो बाई आता. हा, हे आलं बाई सडकं इकडे. हा, इकडे जोर आलं ते, इकडे जोर आलं ना. हा, मागचं काढतो पण उकरून आता. हा, आता बाई.
I love you, I love you परी. हां, मग चुकलं ना रे हा परी, मग चुकलं ना, चुकलं ना मायावालं. पर मी जीवा फार प्रेम करतो ना परी. हा, जीवा फार प्रेम करतो ना त्यावर मी. असं करू नका ना आता, असं करू नको ना आता. मी प्रेम करतो ना त्यावर. अरे मग चुकलं ना, चुकलं ना परी, माझ्या चुकलं ना. एवढ्या वेळ मला माफ करणं परी, माफ करणार का, माफ करणं. मस्त सुखानं संसार करून आपण चालना तो आता चालना.
मला मारझोड करताना तुला काही वाटलं नाही का? हा, माझ्यावर शेक घेतला होता मी इकडे तिकडे मग अभ्यास करायला जायचं, तुम्हाला बोलायचं, तू याच्याकडे पाहते त्याच्याकडे पाहते असं म्हणायचं तू. हा, असं बोलता बोलला ना तुम्हाला. हा, मला शेक घेतला ना तू.
परी चुकलं ना माझ्याकडून, माफ कर मला एवढ्या वेळ चुकलं ना माझ्यावालं परी. हां, मी त्यावर लय प्रेम करतो ना, जीवा फार प्रेम करतो ना त्यावर. हे तू आहे महिना जर मी जीव देईन ना, मी एंट्रेस डबा आणून ठेवलेला आहे. हा, मी घेऊन टाकेन, बंधन बंद घेऊन टाकेन मग परी. तो राहतो नावाची चिठ्ठी लिहून ठेवून, मोठी चिठ्ठी. हा.
केवढा बी अंडा डबा तू घे, काही कर, मला काय घेणं नाही त्याच्यावर. हा, मर तिकडे जाऊन. हा, नोकरी लागली लागला लो गोंडा घोडायला लागे आता. हा, पहिले तुला शहाणपण करत होता, मला मारझोड केली तू, मारझोड केली ना, रस्त्याने मारलं मला तू. मला किती अपमान झाला असं.
ए परी ऐकणार रे, एवढ्या वेळेस ऐकणं परी. हां, आता माफ करणं मला एवढ्या वेळेस तू आता. हा, कसं डबा आणला होता तू, हा म्हणले मी घेतो आता तो. हा, तो ऐक बाबा एवढ्या वेळेस, नाही तर मी जीव देणार आहे. हो, हा, मोठी जर चिठ्ठी लिहून ठेवणार तुझ्या नावाची मी त्याच्यावर. हा, तो नाव लिहून ठेवून त्याच्यावर. हा.
काय ना काय ना सोडे तोंड्या, तू माझ्या मागं कशाला फिरायला आता? मी नोकरी लागली तू माझ्या मागं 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 फिरतो. तू एंट्री डबे घे तिकडे, जाय ना मरण तिकडे तू आता. तिकडे घे इकडे, मला काय सुख दुःख, तुम्ही याला काय राहिला काय नाही, काही फाशी घेतली मला काय घेणे त्याच्याहून? जाय ना तू तिकडे आता. माझ्या मागं तोंड नको तू दाखव तुम्हाला आता. हा, जा तिकडे मर.
ही परी असं नको करू, खरंच खरंच जीव देईन बरं. तू ऐकत नाही मला, ऐक नाही एवढं होतं, ऐक ना परी, अरे ऐक ना परी, मी खरंच जीव देईन बरं. हां, तुझ्या नावाची लंबी लचकची चिठ्ठी लिहून ठेवून गेली हिच्यामुळे मी जीव द्यायला म्हणून. हो.
आमच्या धंदा करू राहिला, नोकरी लागली मागं मागं माया फिरू राहिला. हा, मागं मागं फिरतो काय? पाहायला तयार नव्हता माझ्याकडे तू. हा, मोठा आला तू आता.
परी ऐकणार रे मग एवढं तू आता, ऐकणार मग मला तू आता. हां, I love you म्हणतो तुला मी, I love you ऐकणार एवढं, माफ करणं मला तू परी. हां, मी मोठी लटची चिठ्ठी लिहून ठेवतो तुझ्या नावाची.
अशा किती कच्ची टेलिवून तुम्ही मला काही फरक पडणार नाही. आता मला तर चालतं इंटर डबा नाही, फाशी किती तिकडे, मला काय घेणं नाही त्याच्यावर.
चाललो मी आता. हो, आज चाललो फाशी की तुम्ही आता तिकडे. हो, चाललो चाललो मी आता. हा.
गेले हे गेले फाशी घेऊ गेलं, आपलं काय घेणं त्याच्यावर? हा, तर मूर्ती तिकडे.